किल्ल्यावरती या ठिकाणी गेलेला आहात, दुग्धाभिषेक या ठिकाणी आपण केलेला आहे.
मी दरवर्षी आम्ही सगळे शिवप्रेमी म्हणून सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर जाऊन त्यांचं दर्शन घेतो, नतमस्तक होतो. सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांचं मंदिर आहे, तिकडे जाणं, त्यांचं दर्शन घेणं हे दरवर्षी आम्ही करत असतो. शिवजयंती ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होते आपल्या महाराष्ट्रामध्ये, तसंच आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या ह्या मालवण तालुक्यामध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, आपलं सगळ्यांचंच, आणि म्हणून हा फक्त दिवस नाही तर हा उत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही सगळे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे येतो दरवर्षी.
तर आज शिवजयंती आहे, मात्र राहुल गांधींनी एक ट्विट केलं होतं आणि श्रद्धांजली वाहिली इकडे होतं.
खरं तर राहुल गांधी हे त्यांचं मानसिक संतुलन, जे ती भाषा वापरतायत, ते भाषण जे करतायत ते म्हणजे चायनामध्ये असल्यासारखं करतायत. ते भारताच्या फेवरचं भाषण कधीच करत नाही. आपल्या देशाचं काहीतरी भलं व्हावं, चांगलं व्हावं असं त्यांच्या तोंडातून निघत नाही. ते परदेशात जरी गेले तरी भारताची बदनामीच करतात. आता तो मुळात फॉरेनर आहे, राहुल गांधी हा काय भारतीय नाही, फक्त पासपोर्ट भारतीय आहे. आणि असं असताना आदरांजली आणि श्रद्धांजली याचा ज्याला फरक माहीत नाही, ज्यांना आपली संस्कृती माहीत नाही, आपले नेते माहीत नाही, आपले राजे माहीत नाही, आपला इतिहास माहीत नाही, आणि कोणतरी लिहून देतो ट्विट आणि हा ढकलून देतो. याच्या पलीकडे मी त्या व्यक्तीबरोबर काम केलेलं मला माहिती आहे. नेता बनण्याचं एकही क्वालिटी त्या माणसाकडे नाही. अभ्यास नाही, मुळात अभ्यास करावा लागतो. कुठलीही गोष्ट कोण पोटापासून कोण जन्मापासून कोणाला माहीत नसते, पण नंतर अभ्यास करावा लागतो. या सगळ्या जर राजकारणात आहे तर 24 तास अलर्ट राहावं लागतं. असं कुठलीच क्वालिटी नसल्यामुळे उलट त्यांनी आमच्या महाराजांचा अपमान केला. काँग्रेस पक्षाने माफी मागायला पाहिजे, राहुल गांधींनी त्यावर माफी मागितली पाहिजे.
मंत्रिमंडळाचा अजेंडा आहे तो कुठेतरी लीक झालेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सक्त निर्देश दिलेले आहेत, ज्यांनी लीक केला आहे त्यांच्यावर कारवाई करू.
आता त्यांच्या अखत्यारीतला विषय मला माहीत नाही, तुम्ही प्रश्न विचारलात पण मला त्याबद्दलची माहिती नाही.
तर याच अनुषंगानं संजय राऊत असं म्हणतात की हे लीक करणारे त्यावेळेला पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा हा असा डाटा लीक झालेला होता, त्यावेळेस सुद्धा मंत्री आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.
उद्धव ठाकरेंचं लिकेजच संजय राऊत आहे, लक्षात ठेवा. त्या माणसालाच लिकेज लागलेली आहे, म्हणून त्यांच्याकडून लिकेजच्याच वार्ता निघणार, काही वेगळं काय निघू शकत नाही.
Okay sir.
Thank you.